रामकृष्ण हरी, नर्मदे हर. Narmda Parikrama Gauri Tai Gangawane या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते. तर एक खूप छान आणि सुंदर असा प्रश्न आलेला आहे मला कमेंटमध्ये, एक दोन दिवसापूर्वी आला होता आणि नक्कीच मला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला खूप आवडेल. की प्रश्न असा आहे की नर्मदा परिक्रमा करत असताना, म्हणजे पायी नर्मदा परिक्रमा करत असताना आपण रस्ता चुकतो का किंवा वाट चुकतो का? तर हो, चुकाचूक होते, वाट चुकाचूक होते. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे, म्हणजे मला जिथपर्यंत माहिती किंवा माझ्या बाबतीत जे घडलंय मी तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करते. म्हणजे कधी कधी असं होतं की आपण सोबत परिक्रमा करत असताना कसं होतं, म्हणजे वाट चुकण्याचे दोन तीन प्रकार आहेत बघा, आता तुम्हाला सांगते आणि वाट कशी शोधायची कशी ओळखायची. तर परिक्रमा करत असताना आपण कसं सुरुवातीला नवीन असतो, काही माहीत नसतं किंवा जुने जरी असलो तरी पूर्ण एवढा ती साडेतीन चार हजार किलोमीटरच्या परिक्रमेमध्ये आपण नेमकं गाव लक्षात ठेवत नाही किंवा गाव जरी लक्षात ठेवलं तरी वाटा लक्षात ठेवत नाही, रस्ते लक्षात ठेवत नाही, नेमकं कोणत्या गल्ली कोणत्या वाटेने जायचं किंवा कोणत्या गल्लीतून जायचं किंवा कोणत्या रस्त्याने जायचं किंवा किनाऱ्याच्या मार्गाने कोणते कोणते वाट आहेत हे नेमकं आपल्याला कळत नाही. जरी जुना परिक्रमा असेल, आता माझे पण दोन तीन परिक्रमा झाल्यात, परिक्रमा करत असताना मला काय होतं कधी कधी की मग तिथं गेल्याच्या नंतर आठवतं, हा बाबा हे गाव होतं, पण आधी आठवत नाही किंवा अगोदर आठवतं तिथं गेल्यावर आठवत नाही, असं होतं. तर मग मस्त प्रश्न विचारलेला आहे, तर मी त्या प्रश्नाचं उत्तर आनंदाने देऊ शकते आणि खूप छान वाटतं त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला. तर वाट चुकतो का, तर असं होतं माझ्या बाबतीत असं झालंय की मागच्याच वर्षी, मागच्या वर्षी म्हणजे ह्याच वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये परिक्रमा करत असताना त्या दिवशी होती अमावस्या आणि कसं असतं अमावस्याला एकादशीला चालत नाही आणि मग काय होतं की सगळेजण निघून जातात. मग आपल्याला काय वाटतं, अरे बाबा सगळेजण गेले तर आपण काय करायचं आश्रमात थांबून, मग आपण पण थांबूयात. मग आमचं त्या दिवशी असं ठरलं होतं की आदल्या दिवशी की आपण आजच्या दिवशी इथे मुक्काम करणार आहोत आणि उद्या आपण परिक्रमेसाठी आपल्या रोजच्या रेग्युलर वाटेने निघणार आहोत. पण झालं असं की त्या ठिकाणी खूप शेती होती, पाऊस पडलेला होता, सगळीकडे चिखल झाला होता आणि गव्हा गहू चालू होता ना, गव्हाचं पीक चालू होतं आणि गव्हामध्ये सगळीकडे पाणी दिलं होतं. आमच्यासोबत नाशिकचे बाबा होते, पाच सहा जण बाबा होते आणि आपल्या सोलापूरचे बाबा होते, आई आणि आम्ही आम्ही होतो. तर झालं असं की आम्ही सकाळी सकाळी निघालो आणि आम्हाला त्या दिवशी थांबायचं होतं, पण सगळ्यांचं सकाळी सगळे उठले, परत सर्वांचं डिसिजन चेंज झालं की नको बाबा चला जाऊया आता आपण, काय जाणे तीस किलोमीटर जाण्यापेक्षा दहाच किलोमीटर जाऊयात आणि आपण थांबून घेऊयात कुठं. मग सकाळ सकाळी निघालो आम्ही, मस्तपैकी मैयावरती गेलो, स्नान वगैरे केलं. ठिकाण सांगत नाही मी तुम्हाला ते, कारण मला इथे पत काय आठवत नाही ठिकाण. तर मैयावरती स्नान केलं, स्नान केल्याच्या नंतर आम्ही निघालो.
आता ते महाराज काय म्हटले आम्हाला की तुम्ही इकडनं जा थोडंसं रस्त्याने, तुम्हाला जवळ पडेल, थोडंसं लांब पडेल, रस्त्याने जा तुम्हाला थोडंसं लांब पडेल, पण तुम्हाला रस्ता ओळखू येईल. तुम्ही जर मैयाच्या किनाऱ्याने गेलात ना तर तुम्हाला फिरून जावं लागेल शेता शेताने आणि तुम्हाला ती लवकर वाट कळणार नाही. पण आम्ही काय केलं, आता आम्हाला चांगला दोन अडीच महिन्याचा परिक्रमेचा अनुभव येऊन गेलता. म्हणजे वाटा म्हणजे कसं आता परिक्रमेत सुरुवातीला जरी ज्याची पहिली परिक्रमा असली तरी कसं होऊन जातं, नाही रे बाबा आता मैयाच्या किनाऱ्याने जाऊ आपल्याला अनुभव आहे, पण आपण गावातल्या लोकांचं काय ऐकत नाही, जाऊया चला. आता कसं एकाच्या म्हणण्यानुसार नसतं ना, आता समजा ग्रुपने जर आपण परिक्रमा करत असतो तर एकाच्या म्हणण्यानुसार सगळ्यांचं सहमत घ्यावं लागतं आणि मग काय करायला लागतं की पुढे चालायला निघायला लागतं. मग झालं त्या ठिकाणी असं की आम्ही त्यांच्या गाववाल्यांचं ऐकलं नाही. ऐकलं नाही म्हणजे एक दोघांचं म्हणणं होतं रस्त्याने जायचं, पण काही बोलले की दोन किलोमीटरचा फेरा रस्त्याने घेण्यापेक्षा आपण मैयाच्या किनाऱ्याने जाऊ, मैयाच्या किनाऱ्याहून आनंद पण भेटन आणि किनाऱ्याहून जेवढं चाललं की किती किलोमीटर अंतर का म्हणजे चाललो हे आपल्याला कळत सुद्धा नाही. त्याच्यामुळे सकाळची वेळ होती, साडेपाच पावणे सहा वाजले होते आणि लाईटली अंधार होता, थोडासा उजेड होता आणि थोडासा अंधार होता. तर आम्ही सकाळ सकाळी निघालो निघालो असं आणि मेन चालायचं कसं, तो वाटा ओळखायच्या कशा हेही मी सांगणार आहे तुम्हाला. मग आम्ही चालायला निघालो, चालतोय चालतोय शेताच्या बांधेने कडेकडेने चालतोय कडेकडेने चालतोय. आणि अमावस्येचा दिवस, आमचा काय प्लॅन होता की राहायचं. आणि मग मैया मैया म्हणल्या असतील तुम्ही राहायचं म्हणताय निघताय आणि गाववाल्यांचं पण ऐकत नाही, जर सांगताय तुम्हाला चांगली वाट मग तुम्ही तुमच्या मनाचं का करता, असं पण होऊन जातं कधी कधी. मग आम्ही चालायला निघालो तर जवळजवळ एक दीड तास आम्ही त्या शेतातच फिरत होतो. नुसतं असं चकवा कसं म्हणतात त्या टाईप आम्हाला झालं होतं. तिथल्या तिथं तिथल्या तिथंच तिथल्या तिथंच फिरत होतो. आधी चिखलातून पूर्ण चाललो. तुम्ही तो माझा व्हिडिओ बघितला असेल की आम्ही वाट चुकलो म्हणून अमावस्येच्या दिवशी, तर पूर्ण गुडघ्यापर्यंत आम्ही पूर्ण चिखलाने भरलेलो होतो, पूर्ण पाणी आणि चप्पलला जवळजवळ एवढा असा जाड चिखल लागन, एवढे आमचे पाय फसले होते डेंजर. आम्ही सोलापूरचे बाबा कसे तरी निष्ठून रस्त्याला लागले, पण आम्ही जे नाशिकचे बाबा किंवा आई आम्ही होतो ना, सगळे जण त्या शेतामध्ये अडकलो होतो. जवळजवळ म्हणजे आम्ही सहा साडेसहाला निघलो ना की एक तासच आम्ही तिथं असं फिरत फिरत राहिलो. जवळ सात साडेसात आठ वाजून गेले आम्हाला त्या म्हणजे शेतात फिरण्यासाठी. तिथल्या तिथं आधी सरळ निघालो, आम्हाला वाटलं की वाट व्यवस्थित आहे, पण नंतर एक तुटलेला पूल दिसला. मग आता पुलाच्या पलीकडे जायचं कसं, मग आम्ही परत खाली उतरलो चिखलातून, परत वरती चढलो, परत शेत लागलं, मग पुरं परत तिथल्या तिथंच फिरायला लागलो. मग ह्या बांधानी जा, परत या बांधानी ये, रस्ताही दिसत नव्हता, कुठं घरही दिसत नव्हतं, सगळीकडे शेतीच शेती. मग आम्हाला सोलापूरचे बाबा काय म्हटले, मी चाललोय त्या दिशेने चाला, पण बाकीचे सगळ्यांची मतं मग नाशिकचे बाबा ते सोबत होते, ते म्हटले आमच्या सोबत चला, आपण इकडनं वाट काढू. मग सोलापूरचे बाबा एक एकी साईड एका साईडने गेले आणि आम्ही सगळे एका साईडने गेलो. मग सोलापूरच्या बाबांना वाट नंतर सापडली, पण जवळजवळ आम्ही तब्बल एक ते दीड तास तिथेच वावटळ म्हणजे चकवा घडल्यासारखं फिरत होतो.
तर तुमचा जो काही डिसिजन झाला असेल आदल्या दिवशी की थांबून घ्यायचं तर थांबून घ्या आणि शक्यतो अमावस्याला आणि एकादशीला चालणं टाळा, कारण की चालत नाही अमावस्याला आणि एकादशीला. तरी पण आम्ही काही करायचो, जाऊ द्या थांबून काय करायचं आश्रमात, तेवढे चार पाच दहा किलोमीटर आमचे पुढे ढकलून जातील. पण हे आम्ही महिना दीड महिना असं केलं, पण नंतर आम्हाला एकदा झटका असा बसला होता. पुढचा प्रश्न असा आहे का आपण वाट चुकतो का? तर आता आम्ही असं चकवा घडला होता, आम्ही आम्ही वाट चुकलो होतो, पण नंतर आम्हाला वाट सापडली. पण नंतर वाट चुकली तर ओळखायची कशी? आता समजा वाट चुकतो आपण, काय होतं? आणि हे पण सांगते, आमची नर्मदा परिक्रमा ज्या दिवशी पूर्ण होणार होती ओंकारेश्वरच्या अगोदर, भलेही मी दोन तीन परिक्रमा केल्या असतील तरी पण काही वाट काही कळून येत नाही काही काही. तर मग त्या दिवशी असं झालं की आम्ही सकाळ सकाळी निघलो, तर चला म्हटले जाऊयात. आणि तिथून कसं ज्या आश्रमात आम्ही थांबलो होतो त्या आश्रमापासून ओंकारेश्वर होतं अगदी सात ते आठ किलोमीटर. म्हटलं असंही सकाळ, आणि कसं होतं त्या दिवशी दुसऱ्या दिवशी होती नर्मदा जयंती, म्हणून म्हटलं आश्रम फुल होऊन जातील, म्हणून सकाळ सकाळी आम्ही निघालो, सकाळ सकाळी जाऊयात म्हटलं आणि तिथं संत गजानन महाराजांच्या आश्रमामध्ये थांबूयात. पण सकाळ सकाळी निघालो तर आम्ही भलतेच वाटेने चाललो होतो. तर जात असताना तर मग वाट चुकलो. आई म्हणायची याच वाटेने चला, इकडचीच वाटेने असेल. मी म्हणायची नाही, आपण इकडच्याच वाटेने जाऊ, आम्ही जंगलाच्या दिशेने चाललो. पण नेमकं झालं असं की आम्ही तीन वेळा नर्मदा परि म्हणजे तीन वेळा हाक मारली. सगळेजण विचारतात वाट चुकलो तर हाक मारलं कुणी ना कुणी तरी येतं, शंभर टक्के येतं. तुम्ही कुठेही असू द्या, ऐन जंगलात असू द्या किंवा एकदम कुठेही असू द्या, जंगलात असू द्या, कुठं डोंगरांमध्ये असू द्या, कुठेही असू द्या, तुम्हाला जर वाटलं ना वाट चुकली, तीन वेळा फक्त मोठ्याने नर्मदे हर नर्मदे हर आणि नर्मदे हर फक्त तीन वेळा हाक मारायची. चौथ्या हाकेला कोणी ना कोणी तर येऊन जातं, शंभर टक्के येऊन जातं. गुराखी येऊन जातो, लहान मूल सांगतं किंवा मोठी माणसं सांगतात किंवा एखादी महिला येते, एखादी माताजी येते, एखादी बालिका येते, कोणी ना कोणी येतं, शंभर टक्के तुम्हाला सांगतं. तर मग झालं त्या दिवशी सकाळ सकाळी सहा वाजता एक मोटरसायकलवर एक मुलगा आला, वीस बावीस वर्षाचा तरुण मुलगा आला आणि त्यांनी सांगितलं मैया यहाँ से मत जाओ, यहाँ से जाओ. म्हणजे असं आपण वाट चुकलो तर आपल्याला कळून येते. मग पुढचा प्रश्न असा आहे की मग आपण ऐन जंगलात जर असलो आणि तिन्ही वेळा जर आपण आता समजा तीन वाटा असल्या, एक दोन आणि तीन, आणि नेमकं आपल्याला कळलं नाही की कुठून जायचं, आपण जंगलामध्ये आहोत किंवा झाडी आहे किंवा एखादं गाव आहे आणि आसपास कुणीच नाहीये किंवा एखादा रस्ता आहे, तिन्ही वाटा जर अशा दिसल्या तर नेमकं कोणत्या वाटेने जायचं? जर तिन्ही वेळा नर्मदे हार नर्मदे हार हाक मारून जर कुणी येत नसेल तर नेमकी कोणती वाट बघायची किंवा कोणत्या वाटेने जायचं? तर त्याचं असं कारण आहे, जर मातीची वाट असेल ना मातीची, तर जी वाट जास्त रुळलेली आहे, म्हणजे ज्या रहदारी जास्त ज्या वाटेवरून वाटते तर त्या वाटेने आपण चालायला निघायचं. किंवा आपण काय होतो, कधी कधी मैयाच्या किनाऱ्यानं किनाऱ्यावरून असतो, कधी कधी मैयाच्या किनाऱ्यावरून असा वरून रस्ता जातो किंवा खालून जर रस्ता जातो, किंवा कधी माती मातीतून मातीचा रस्ता असतो. तीन वाटा दिसल्या तर ओळखायचं कसं? पावलांच्या ज्या निशाणी असतात ना, वाक्य लक्षात ठेवा, पावलांच्या जे परिक्रमा करण्यात करणार आहेत यंदा, तर तीन वाटा आहे. समजा आता ह्या तीन वाटा आहेत, तीन वाटांवरती मग आता तिन्ही वाटा एका म्हणजे आपल्याला वाटतं की या परिक्रमेसाठी म्हणजे पाऊल वाटा आहे, तर नेमकं वाट कोणती, कोणत्या दिशेने जायचं? तर ज्या वाटेने चपलांचे जास्त म्हणजे पायांचे ज्या ज्या वाटेने चपलांचे किंवा पायांचे ज्या ह्याने निशाणे आहेत ती वाट बघायची आणि त्या ह्याने चालायला निघायचं. शंभर टक्के ती वाट आपल्या परिक्रमेची वाट असते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, किंवा ज्यांनी परिक्रमा केली असेल त्यांना माहिती की ऐन जंगल आहे किंवा असं कुणीच नाही तिथं, शेतीचं ठिकाण आहे, मग कसं ओळखायचं? आता कधी काय काय होतं, शेतातून पण आपल्याला जायला लागतं बांधा बांधाने. मग काय काय ठिकाणी काय होतं की काहीतरी निशाणी बांधलेली असते, प्लॅस्टिकची पिशवी म्हणा किंवा लाल धागा म्हणा किंवा खडूने काहीतरी बाण मारलेला असतो, त्या बाण्याने जायचं. किंवा काही काही ठिकाणी दिशा कशा ओळखायच्या परिक्रमेच्या, तर काही काही ठिकाणी असतं नर्मदा परिक्रमा. आता बघा गावांमध्ये काय होतं, आता प्रत्येकाला आपापल्या गावांमधले शॉर्टकट माहीत असतात. आता रस्त्याने पण असतो आणि किनाऱ्याहून पण असतो. आता गावांमध्ये सांगतात की मैया आप वहाँ से मत जाओ, मैयाची किनाऱ्याहून कधी कधी दलदल असते, जास्त चिखल असतो आणि कसं शेताच्या कडेने फवारणी होती तर हरभरा पेरलेला असतं, गहू पेरलेला असतो. तर आपण काय करतो, नको नको आपल्याला माहिती म्हणून आपण काय करतो, मनाच्या ह्याने आपण चालायला निघतो. पण कधी कधी त्या ठिकाणच्या लोकां त्या ठिकाणच्या गावातल्या लोकांचंही ऐकायला लागतं. आता गावातली लोक म्हटले ना की बाबाजी मैयाजी यहाँ से मत जाओ, यहाँ से बहुत कीचड़ है, आपको टाइम लगेगा, आप फंस जाओगे. तर त्या ठिकाणावर जातं काय काय अर्धा ते एक किलोमीटर आपल्याला फेरा पडेल, पण रस्त्याने व्यवस्थित नीट जायचं. मग कधी कधी असं होतं की मग वाट कशी ओळखायची, कधी कधी असं आता गावाच्या तिथं लिहिलेलं असतं नर्मदा परिक्रमेची वाट, तरी पण आपण त्या ठिकाणी कधी काय काय विचारायचं. आता ज्याला शॉर्टकटने जायचंय त्याने विचारत राहायचं की इथूनच जायचं का. मग आता दोन मार्ग असतात, जरी गावात तिथं पाटी लिहिलेली असते बघा नर्मदा परिक्रमा मार्ग आणि असं बाण लिहिलेलं असतं इकडं, तर एखादा गुराखी वगैरे विचारायचं, बाबा यही से अच्छा रस्ता आहे का? मग गुराखी सांगतात काय काय, म्हणजे गुरं वगैरे चारणारे की इकडनं जा तुम्ही, अजून तुम्हाला शॉर्टकट पडेल. मग त्यांना व्यवस्थित विचारायचं खात्रीशीर इकडनं जाऊ का, मग त्या वाटेने जायचं. म्हणजे कधी कधी काय होतं की परिक्रमेचा मार्ग पण लावलेला असतो, ती वाट थोडीशी लांबून पडते, तरी गावकऱ्यांना पण विचारायचं की ह्या ठिकाणाहून, म्हणजे थोडं थोडंसं विचारत जरी गेलं ना तरी आपलं कमी जास्त मार्ग होतो. आणि काही काही ठिकाणी असं जर मी तुम्हाला आता सांगितलं की आता समजा कोणी विचारायला पण नाहीये आणि तीन चार वाटा आहेत, मग ओळखायचं कसं? मग त्या ठिकाणी काहीतरी पताका बांधलेला असतो किंवा लाल कापड बांधलेला असतो किंवा काहीतरी प्लॅस्टिकची पिशवी कुठेही वाट बघितली की निघायचं नाही, आधी निशाणी बघायची कुठं व्यवस्थित आहे का. जर निशाणी नसेल आणि तीन वाटा जर असतील तर हाक मारायची. जर हाक मारूनही जरी कोणी आलं नाही, म्हणजे असं कधीच होत नाही की आपण हाक मारली आणि तिथं कोणी उपस्थित नसतं, असतं कोण ना कोणतरी असतं. नसल तर पावलं असतात, जी पावलं असतात ना, चप्पल म्हणजे परिक्रमावासींची चप्पलची निशाणी असते, त्या निशाणीवरून आपण जाऊ शकतो. किंवा कुठेतरी धागा बांधलेला असतो, अशी कधीच अडचण येत नाही. कोणतरी लहान, आणि कधी कधी काय होतं, आपण काय करतो परिक्रमा करत असताना आपण लहान मुलांना सहज गमतीने विचारायला जातो की परिक्रमे का ह्या से परिक्रमावासी जाते की, आपण असं विचारतो. पण लहान मुलं काय करतात, हा म्हणतात. एकदा दीड दोन वर्षाची लहान लहान मुलं असतात, आपण त्यांना विचारतो परिक्रमेचा मार्ग हाच आहे का, ते जर हो म्हणले ना तरीही त्या मार्गावरून जायचं, कारण त्यांना माहीत असतं. आता एकदा काय झालं होतं की आमच्यासोबत जे परिक्रमा करत असताना जे मध्य प्रदेशमधले बाबा होते, त्यांनी काय केलं, लहान मुलाला विचारलं की ह्या असे परिक्रमा मार्ग आहे का, ते लहान मूल हा म्हटलं आणि त्यांना चॉकलेट देऊन बाबा काय म्हटले की नसल, लहान मुलं कुठेही सांगतात दिशा. तर मग बाबा ह्या मार्गाने निघाले, तर तब्बल बाबा तीन ते चार किलोमीटर फेऱ्याने आले होते. तर लहान मुलांचंही ऐकायचं, ज्येष्ठ नागरिक असतील त्यांचं, तरुण मंडळी, कुणीही आपल्याला परिक्रमेच्या वाटे भेटून जातं. आणि जर जंगल असेल तर जंगलातही असं काही कुठं अडचण येत नाही. आता सगळ्या सोयीसुविधा झालेल्या आहेत, ठिकठिकाणी ते ज्या ज्या त्या त्या ठिकाणी नर्मदा परिक्रमेच्या पाट्या लावलेल्या आहेत, सगळ्या सोयी सुविधा सुविधा झालेल्या आहे. अगदी कोणाला कधी विचारायचीही अडचण येत नाही. तरी पण एक लक्षात ठेवा, पाट्या जरी लावलेल्या असत्या तरी पण आपण परिक्रमेचा मार्ग विचारायचा. त्याच्या पाठीमागं कारण असं एक ते दोन किलोमीटरचा आपल्याला फेरा वाचतो, म्हणजे कमी होतो. हा हा मार्ग कुठं विचारायचा, मैयाच्या किनाऱ्यावरून विचारायचं नाही, रस्ता लागतो. कधी कधी काय होतं, आता सगळेजण म्हणतात आपण किनाऱ्याने चालू शकतो का, का रोडनेच परिक्रमा करायची, असं नाही. आता ज्या ठिकाणी बघा सगळेजण किनाऱ्यानेच परिक्रमा करतात, पण ओंकारेश्वरला जर निघालं ना तर ओंकारेश्वरून किनाऱ्यावर निघू नका, तसं दुसऱ्या दिवशी तुम्हाला किनाऱ्यावरूनच चालायचं आहे. तर किनाऱ्यावरून निघत असताना म्हणजे रोडने पण येतो आणि किनाऱ्यावरून पण येतो. आता कधी किनाऱ्या किनाऱ्याने चालत असलं ना, पूर्ण मैयाचा जर प्रवाह असेल पाण्याचा तर थोडासा वरचा रस्ता येतो, तर मग रस्त्याने चालायला निघायचं. असं नाही की फुल किनाऱ्याने चालायला लागतं, कधी किनाऱ्याने चालायला लागतं तर कधी रस्त्याने. रस्ता म्हणजे एकदम पूर्ण हायवेने नाही चालायचं, तर मैयाच्याच किनाऱ्यापासून एक अर्धा किलोमीटर किंवा तीनशे मीटर चारशे मीटर अशा अंतरावरूनच किनारा असतो. अगदी आपल्याला किनारा मैया पण दिसते त्या ठिकाणावरून. तर अशा प्रकारे चालायचं असतं. तर रस्ता जर चुकला तर तीन वेळा नर्मदे हर नर्मदे हर आणि नर्मदे हर हाक मारल्याच्या नंतर शंभर टक्के कोणी ना कोणी तिथं येऊन जातं. नसेल कोणी तर काही ना काहीतरी निशाणी असते. म्हणजे एकट्याने परिक्रमा केल्याच्या नंतर ह्या अडचणी येतात किंवा नाही येतात. मग काहींचा प्रश्न येतो की एकट्याने जर परिक्रमा केली तर वाटा कळत नाही, मग कसं जायचं. तर ज्या ज्या ठिकाणी आता सोयी सुविधा झालेल्या आहेत, खूप छान अशी प्रकार मध्य प्रदेशमधील जे आहेत, मध्य प्रदेशमधील आणि जे से मध्य प्रदेशमधील, गुजरातमधील, पूर्ण नर्मदा खंडामध्ये ज्या ज्या ठिकाणी सेवा देणारे सगळेजण आहेत, खूप छान प्रकारे ज्या त्या आश्रमापासून अगदी नर्मदा परिक्रमेच्या पाट्या लावलेल्या आहेत, शूलपाणी जंगलामध्ये लाल धागे बांधलेले आहेत, निशाणी दाखवलेली आहे, कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. आणि जरी आपल्याला वाट चुकली, ज्या ठिकाणी पाटी लावलेली नसेल किंवा ज्या ठिकाणी झेंडी बांधलेली नसेल किंवा काही कापडा बांधलेला नसेल तर आपली पावलांची वाट ओळखायची किंवा बांध. आणि ही अडचण कुठून येत नाही, अगदी शेताच्या बांधा बांधानेही पाट्या लावलेल्या आहेत की नर्मदा परिक्रमा मार्ग. जर नाहीच कळलं तर चपलांची वाट बघायची आणि आपण त्या दिशेने निघायचं, कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण येत नाही. तर अशा प्रकारे हा माझा स्वतःचा अनुभव होता की वाटा वगैरे काहीही चुकत नाही. चुकलो तर आणि जास्त अतिशहानपणा पण म्हणजे कसं आपण म्हणतो ना, चला ह्याच वाटेने चला, तर सगळ्यांचाही निर्णय घ्यायचा. जर ग्रुपने परिक्रमा करत असेल सगळ्यांचं मत घ्यायचं आणि मग पुढे चालायला निघायचं. तर चला, तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलंच असेल, मला जिथपर्यंत देता आलं मी तिथपर्यंत देण्याचा प्रयत्न केला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.